Exercise तो सब करते हैं, घूमने तो सब जाते हैं, ये आपकी फिजिकल हेल्थ है। लेकिन फिजिकल हेल्थ के साथ आपकी मेंटल हेल्थ जुड़ी हुई है तो उसका आपको बेनिफिट बहुत ज्यादा होता है। और मेंटल हेल्थ को जुड़ने के लिए सबसे पहले हर दिन की तरह आपको खुद पर काम करना है, और खुद पर काम करना ये सबसे मुश्किल बात होती है। खुद पर काम करना ये सबसे मुश्किल बात होती है। सबसे पहले तो आपकी सोच हर टाइम पॉजिटिव वाली होनी चाहिए, पॉजिटिव वाली होनी चाहिए। कभी भी दिमाग में ये नहीं आना चाहिए निगेटिव थिंकिंग, कभी भी ये मैं कर नहीं होगा, मैं नहीं करूंगा, अभी तो क्या ये है, ये कुछ नो वाले जो वर्ड्स है ना, ये 100% कभी भी आपके पास नहीं होने चाहिए। हर दिन आपके पास यही होना चाहिए, यस मैं करूंगा, नंबर 1 करूंगा, यस जो भी करना है वो नंबर 1 करना है, यस। और सबसे इंपॉर्टेंट क्या होता है मालूम है? खुद के साथ बात करना सीखो। मैं हर बार बोलता हूँ क्योंकि मैं साइकोलॉजी का स्टूडेंट हूँ। जब आप खुद के साथ बात करोगे ना तो आप लाइफ में सक्सेस होगे। खुद के साथ बात कैसी करनी है मालूम है आपको? हमें एक असाइनमेंट दिया था बोरुडे काका शेवाळे सर, जब मैं एक बहुत बड़े लाइफ इंश्योरेंस में मेरा जो काम था ना, तो हमको एक असाइनमेंट दिया था कि आपको लोगों को ट्रेनिंग देनी है, आपको लोगों के साथ बात करनी है। तो मैं क्या करता था मालूम है, जब मैं मेरी गाड़ी में ड्राइविंग करता था ना, ड्राइविंग, ये 5 साल 6 साल पहले की बात है शेवाळे सर, जब मैं ड्राइविंग करता था ना गाड़ी, खुद की गाड़ी मेरे पास उस जमाने में स्विफ्ट थी, मैं ड्राइविंग करता था। तो ड्राइविंग करते करते मैं, मेरे साथ अनिता तांबे मैडम भी थी, और उनको बोलता था देख मेरे सामने अभी 2000 लोग बैठे, 5000 लोग बैठे, और मैं उनको लेक्चर दे रहा हूँ, और मैं खुद के साथ बात करता था। तांबे मॅडम सही या झूठ है?
सही आहे सर.
तुम्ही काय म्हणता तेव्हा मला?
मी म्हणायचे कधी आपण एखाद्या वेळेस काही मुलींकडे जायचो ना, त्यावेळेस सोबत असायचो, तर तुम्ही काही बोलत नाही, काही गप्पा नाही मारत, तुमचं कायम लेक्चरच असतं, कायम खूप मोठमोठ्याने सर म्हणजे स्वतःशीच बोलायचे.
शेवाळे सर, ये मेरे पे हंसती थी, लेकिन मुझे मालूम था मैं कुछ धमाका करने वाला था। और अभी भी मैं बोलता हूँ सर, शेवाळे सर अभी भी बोलता था, उस टाइम में ये मेरे साथ थी तो मैं बोलता था गुड मॉर्निंग फ्रेंड्स, और दोस्तों इस जर्नी में आपको आगे जाना है तो आपको लाइफ में सक्सेस बनना है। और ये मेरे साथ, मेरे सामने 2000 लोग थे, ही अशी हसत होती, हॅलो सर, आणि मी हिंदीत बोलत होतो, गाडीत दोनच माणसं, तांबे मॅडम खरं का खोटं?
खरं आहे सर, पूर्ण गाडी व्हायबल करायची सर. मी म्हणायचे गाडी नीट तुम्ही काही होईल तेव्हा काही लक्ष नव्हते देत, त्यांचं त्यांचं चालू असायचं.
सातपुते सर, ये आपके लिए ट्रायल बेच दे रहा हूँ. अभी मैं बात कर रहा हूँ, अभी मैं ये बात करता हूँ Popatrao Borude काका सर, आने वाले 2 साल में मैं इंडिया का नंबर 1 स्पीकर न्यूट्रिशन इंडस्ट्री का हूँ. मेरे सामने 50,000 लोग होंगे और 50,000 लोग खड़े रह के तालियां सीटियां बजाने वाले हो, इतना मैं बढ़िया बोलना वाला 100%, 100%, क्योंकि मुझे मालूम है power of the spoken word. आप जो बोलते वो होता है, आप जो बोलते हो ना वो 100% होता है. इसीलिए मैं बार बार बोलता हूँ, कभी भी ऐसा मत बोलो मुझे तकलीफ है, मुझे दर्द है, ये शब्द आपके पास नहीं होना चाहिए. लिख लो ये जरूर, आप सबकॉन्शियस माइंड बुक पढ़ो, आप जो बोलते हैं वही आपको रिटर्न आएगा. कभी भी निगेटिव मत बोलो, जो होने वाला होने वाला है, छोड़ दो छोड़ दो, लेकिन आपके हाथों में जो है ना वो पॉजिटिव वाला ही होना चाहिए. तो रेडी रहिए, नंबर 1 हेल्दी बनेंगे. लगा सकता है कुछ? हाँ सर, लवर काय तर. यस, चलो ये ना भाऊ, आवर ना, नको टाइमपास करू. टाइमपास नाही आवडत मला, तुला माहिती आहे ना, सकाळचा टाइम.
कोई अरमा हो जो खास खास आशाएं, हर कोशिश में हो बार बार, करे दरियाओं को आर पार आशाएं, तूफानों को चीर के मंजिलों को छीन ले, आशाएं खिले दिल की, उम्मीदें हंसे दिल की, अब मुश्किल नहीं कुछ भी।
माझं मी ना 14 किलो फॅट लॉस केलंय या फॅमिलीमध्ये येऊन. मला 9 महिने झाले या फॅमिलीमध्ये येऊन. मी बरेचसे म्हणजे फॉर्म्युला 1, फॉर्म्युला 2 सगळे न्यूट्रिशन इनटेक करते.
येस, टोटल वेट किती होतं तुमचं?
84 kg होतं, आता 70 kg.
Okay, एवढं वजन असल्यामुळे काही त्रास होता तुम्हाला?
हो सर, आळस होता, बीपीचा त्रास होता.
बीपीची टॅबलेट चालू होती?
नाही, एवढी टॅबलेट तर नव्हती चालू, पण महिन्या 2 महिन्यातून मला हॉस्पिटल जायला लागायचं.
ओके, आता सगळा त्रास संपला?
हो सर, सगळा सगळा.
भारी वाटतंय?
Yes sir.
तो thank you Pooja ma'am. आणि उनका 14 kg का फैट लॉस है, 14. अरे वाह, बढ़िया. यस, ओके, चलो अभी फास्ट लगा.
माझं वजन जवळजवळ 119.8 म्हणजे 120 समजा.
Yes sir.
मला इनिशियली फक्त ते 10 मिनिटात दम लागायचा, इव्हन नॉर्मल वॉक मध्ये सुद्धा. मला ऑलमोस्ट आता 35 दिवस झाले असेल मी म्हणजे आपले सगळे न्यूट्रिशन घेतोय. तर आता माझा स्टॅमिना म्हणजे दम लागायचं झालं, मी 20 ते 25 मिनिटं सतत केल्यानंतर मला थोडा दम लागतो. पण हे कधी सुरू झालं, फॉर्म्युला घेतल्या म्हणजे आपले सगळे न्यूट्रिशन घेतल्याच्या 15 ते 20 दिवसानंतर. सुरुवातीला तर ऑफकोर्स सरांचं जसं होत होतं तसंच माझं पण व्हायचं, पण मी सोडलं नाही, एवढंच आहे. मी सातत्य ठेवलं, मी म्हटलं ठीक आहे आज दम लागतं, हळूहळू करूया, कधी ना कधी तर आपलं कमी होईलच थोडं, आणि त्यामुळे आपल्याला अजून म्हणजे थोडं काय म्हणतात त्याला स्टॅमिना येईल आणि हळूहळू आपण आपलं टायमिंग वाढवत नाही. त्या हिशोबाने जवळजवळ 25-20 मिनिटं कंटिन्यू करतो, नंतर थोडा हलका ब्रेक घेऊन मी परत करतो. हे सांगायचं होतं sir.
Sir yes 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 Mangesh sir बरोबर. अनिल सर तुम्हाला निश्चित फायदा होईल. मंगेश सर, तुमचं रनिंग एज किती आहे आता?
हे हे गेले प्रोटीन पावडरचा डबा कुठं आहे याच्यात?
38.
38, 38 वर्ष वय. आणि टोटल वेट किती झालं होतं सर?
हो, माझं 119.8.
ओके, आता किती किलो कमी झालं सर?
आणि आज जर चेक केलं मी आता 14.5 ला आहे सर,
किती, 14 कमी झालं?
ऑलमोस्ट 5.5 किलो, 5.5.
5.5. वा, Okay okay. आता काय काय न्यूट्रिशन?
35 ते 36 दिवस झाले.
Yes yes yes. अरे वा, 35 दिवसामध्ये जवळजवळ 5.5 किलो फॅट लॉस. धन्यवाद, बढिया बढिया, एकच नंबर. सर मला एक सांगा, त्यासाठी तुम्ही काय काय न्यूट्रिशन घेतलं?
मी फॉर्म्युला 1 घेतोय सर, सेल्युलॉस, त्यानंतर सेल ऍक्टिव्हेटर, सिम्पली आणि त्रिफळा.
Okay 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 okay. पोट साफ होत होतं याच्या अगोदर?
हो सर, तो प्रॉब्लेम होता, त्यामुळेच मला गजानन सरांनी त्रिफळा आणि प्रोबायोटिक सिम्पली ही दिलंय.
Yes sir, yes sir. कारण वेट ज्या वजन ज्यावेळेस वाढतं ना, त्याच्या बेसिक जर कारण असं तर बऱ्यापैकी पोट साफ होत नाही, डायजेस्टिव्ह प्रॉपर काम करत नाही, आणि पोट साफ न झाल्यामुळं हळूहळू हळूहळू वजन वाढत चालतं आपलं. आणि त्यात तुम्ही IT sector मध्ये असल्यामुळं अजून तुमचं जे शेड्यूल आहे ते शेड्यूल खूप बिझी आहे आणि त्यात
हा, बसण्याचं काम जास्त आहे सर.
आणि प्रॉपर तुमची झोप सुद्धा होत नाही, आणि या सगळ्या गोष्टीमुळे वजन वाढत गेलं सर. ओके, तुमचे आदरणीय बाबासाहेब सरांकडून अजून गायडन्स घ्या.
हो,
प्रॉपर नाईटवर जर तुम्ही चालू केलं ना सर, तर अजून बेटर रिझल्ट फार देऊन जाईल आपल्याला.
हा
Okay sir.
ठीक आहे सर.
सर, माझं वेट 110 किलो होतं सर. आता प्रॉपर मी 29 किलो वजन कमी केले सर.
ऐका, किती किलो वजन होतं तुमचं?
110 सर.
110 किलो. आणि किती किलो फॅट लॉस केला?
सर 29.
29, 29, 29. Shreya madam, 29 kilo fat loss, जबरदस्त. आणि
सर अगोदर मी फक्त 4 स्टेप करत होते, आता कंटिन्यू 40-40 करते सर, दोन्ही पायाची न थांबता.
2 मिनिटात तुमचा फोटो सापडतो तुम्ही. हा आला, सापडला फोटो सुद्धा आला. आपल्याकडे विथ पुरावा कार्यक्रम असतो श्रेया मॅडम, नुसत्या गप्पा मारायच्या नाही, विथ पुरावा पाहिजे. आता कसे बरोबर, बिफोर आफ्टर फोटो. मला सांगा मॅडम, ज्यावेळेस तुमचं वजन हे किती दिवसात वाढलं?
सर माझं वाढायला तसं तर 7 वर्ष तर एवढं वजन वाढलं. माझं अगोदर 65च होतं सर वजन.
वजन वाढण्याचं कारण काय होतं?
सर पोट साफ होत नव्हतं आणि मला पित्ताचा पण त्रास खूप होता सर.
अगोदर पोट साफ होत नव्हतं का अगोदर पित्त झालं?
नाही सर, अगोदर पोटच साफ होत नव्हतं, मग भूक लागत नव्हती सर मला. मग चहा भरपूर पित होते सर मी. मला दिवसाला 1 लिटर दूध लागायचं सर. कोणी घरात चहा पित नाही, फक्त मी एकटी पित होते सर. आणि सर हा माझा दिवाळीमधला फोटो आहे सर. आता तर त्यापेक्षा चांगला रिझल्ट आहे, मला फोटो बिफोर आफ्टर करता येत नाही सर.
आता हा फोटो कधीचा आहे तुमचा?
सर माझा हा 2019 मधला आहे सर.
ओके, आणि हा दाखव दुसरा. वाव, 29 किलो फॅट लॉस करून तुमच्या समोर ते हजर आहेत. 29 किलो, बढिया बढिया. बिफोर आणि आफ्टर बघा. ओके पवार मॅडम, जबरदस्त, शानदार, नंबर 1. Yes yes yes.
Sir हे सगळं तुमच्यामुळे झालंय सर.
तुम्ही मला किती वेळा फोन करायच्या?
सर मला टेन्शन यायचं सर, मी डिप्रेशन मध्ये खूप जायची सर, की मला वाटायचं मी गर्दीमध्ये गेलं माझा धक्का लागून लोक पडतील, मी नाही पडणार कोणाच्या धक्क्याने.
<laughs>
यामुळे मी गर्दीमध्ये जात नव्हते सर. आणि प्रॉपर मी 1 वर्ष साडी मध्ये वर्कआउट केलं. ड्रेस मागायला मला लाज वाटायची सर, माझ्या साईजचा ड्रेस मिळेल का?
आणि तुम्ही मला फोन करून काय विचारायचे, काय माझं वजनच कमी होत नाही, बरोबर?
वजनच कमी होत नव्हतं सर.
मी तुम्हाला काय सांगायचो?
सर मला तुम्ही एकदा सांगितलं 10 किलो कापूस जड का 10 किलो लोखंड जड, तेव्हा मी म्हंटल सर लोखंड जड. तुम्ही म्हंटल नाही, लोखंड 10 किलो मध्ये थोडंस येतं, कापूस जास्त येतंय. तेव्हा मी डिप्रेशन मध्ये पूर्ण बाहेर आले सर त्या शब्दामुळे.
Thank you. एक कुणाच्या तरी आयुष्य एका शब्दामुळे बदलू शकतं. आणि टोटल या डिप्रेशन मध्ये गेल्या होत्या श्रेया मॅडम, ह्या म्हणायच्या माझं वजनच कमी होत नाही. आणि
सर मी 3 दिवस झोपलेच नव्हते सर, माझं वजन कमी होत नाही म्हणून. पण न्यूट्रिशन मी बंद केलं सर, वाढवलं, त्यात वाढ केलं, कमी नाही केलं.
आता 29 किलो कमी झाल्यावर काय वाटतं तुम्हाला?
खूप आनंद वाटतोय सर. असं वाटतच नाही की माझं आता एवढं वजन आहे म्हणून सर. पाय उचलताना वाटतं, बघताना वाटतं की वजन आहे, पण एक्सरसाइजच्या वेळेस वाटतं मी 50च किलोची.
हे सगळ्यात महत्वाचे विचार महत्वाचे. आणि मला सांगा, याच्या अगोदर तुम्ही फक्त वजन कमी होत नव्हतं, सेकंड बॅच करायच्या, बरोबर?
हो सर.
आणि ज्यावेळेस पहिल्या बॅचला यायला लागल्या तेव्हापासून काय बेनिफिट झाला?
सर खूप छान झालं. आणि खूप दिवस तर सर मी चेअर वर्कआउटच करत होते, कारण 5 स्टेप झाले की सर मला खूप दम लागायचं सर. जेव्हा मी नाईट वर्क ओमेगा 3 चालू केलं ना सर, प्रॉपर मी 4 महिने घेतले सर. मी नाईट वर्क घेताना माझं गळ्यातलं विकले सर मी मंगळसूत्र.
येस अनिल सर, तुमच्या प्रश्नाचं उत्तर इथं night work, omega 3, beta heart लिख लो. आपके सवाल के जवाब आपके पास. दुसरे सर कुठे गेले? आप भी लिख लो, आपके सवाल के जवाब आपके पास. ओके, मला सांगा सगळ्यात प्रॉपर आता याच्यानंतर हे सांगा, 110 किलो होतं तुमचं टोटल, बरोबर?
हो सर.
110 किलो होत असताना नंबर 1 लक्षात घ्या, वजन वाढण्याची एमडी सर प्रोसेस काय? नंबर 1 पोट साफ न होणं, बरोबर?
हो सर.
पोट साफ न होणं म्हणजे नंतर ऍसिडिटी होणं, बरोबर?
हो सर.
काही बीपीची गोळी वगैरे चालू होती?
काही नाही सर, बीपी नाही, थायरॉइड नाही, शुगर नाही, काही नाहीये सर मला. फक्त पित्ताचा त्रास होतो सर. पित्ताचे 2 गोळ्या असायचे तर सकाळ संध्याकाळ.
त्यावेळेस दिवसभरात किती चहा घ्यायच्या तुम्ही? काय म्हणजे 1 लिटर काय लागत होतं तुम्हाला चहाला?
दूध लागत होतं सर, मी जेवतच नव्हते सर, मला भूकच लागत नव्हती सर.
ऐकलं का? 1 लिटर म्हशीच्या दुधाचा चहा पित होते का गाईच्या?
म्हशीचे सर.
जय हिंद, जय महाराष्ट्र. ऐकलं का पूजा मॅडम? एवढा जर चहा घेतला म्हशीच्या दुधाचा, म्हशीच्या दुधामध्ये फॅट आहे शावळे सर, आणि ज्यावेळेस चहा पावडर आणि या दुधाची केमिकल रिएक्शन होते त्यावेळेस तुमची पचन संस्था खराब होते.
हो सर.
अति चहा पिल्यामुळे पचन संस्था खराब होते, पचन संस्था खराब झाल्यामुळे पोट साफ होत नाही आणि हे चक्रव्यूह असंच वाढत वाढत गेलं आणि यांची गाडी 110 किलोवर गेली, बरोबर?
हो सर. आणि सर मी आयुर्वेदिक औषध पण भरपूर केलं आणि शेवटचं आम्ही ठरवलं की मुंबईला जाऊन चरबी हे सर थेरपी आहे ना, चरबीचं ऑपरेशन करून चरबी करायचं, त्याला आम्ही तयार झालो सर. 4 लाख रुपये तिथं खर्च सांगितले, म्हटलं जाऊन द्या, किती दिवस राहायचे तोपर्यंत खायचं, परत जे होईल ते होईल.
4 लाख रुपये घालायला चालले होते हॉस्पिटलला, ओरिजिनल बॉडी चिरफाड करून कंपनीने देवाने दिली ती. आता फुकटमध्ये झालं काय?
हो सर, आता फुकटमध्ये झालं सर.
ओके, तर thank you. आपल्या समोर आदरणीय पवार ताईंचा जो रिझल्ट होता, हा रिझल्ट काल परवा त्यांनी ज्यावेळेस मला सांगितलं की सर माझं 39 किलो कमी झालं, मलाच आश्चर्य वाटलं, म्हणलं पडद्यामागे आपले किती भारी भारी रिझल्ट आहेत. आता मला सुद्धा आहे ना
सर, मी आता एक गुंठभर माझ्या अंगावर सोनं नाही सर, सगळं विकून टाकले आणि सगळं मी न्यूट्रिशन खाते सर.
आणि बचत गट पण भरपूर सर, सद्गुरू कृपेने मला बचत गट पण भरपूर मिळाले सर. त्यामुळे न्यूट्रिशन मध्ये कमीच नाही मी केलेलं सर, वाढवले पण कमी नाही केलं सर.
त्यांचा शब्द ऐका, शब्द.
सोनं विकून.
त्यावेळेस तर माझ्या अंगावर गुंजभर सोनं नाही, पण मी सोन्यासारख्या शरीराला सोन्यासारखं खाऊ घातलं.
वाव.
हो सर, ब्रँड बनवले सर आता, ब्रँड.
बरोबर? वाव. आणि लोक म्हणते न्यूट्रिशन महाग आहे. त्यांचा नंबर.
सर परवा दिवशी वर्कआउट करताना मी पडले सर गुडघ्यावर. मी म्हटलं आता पाय मोडला, पण वर्कआउट नाही सोडलं सर, तसंच वर्कआउट केलं. आज पण तसंच करते सर, काल पण तसंच केलंय सर वर्कआउट मी.
धन्यवाद, thank you. खरोखर प्रत्येकाची स्टोरी वेगळी असते, माहिती नसतं, पण तुमच्या जिद्दीला सलाम की आज वजन कमी करणं एवढं सोपं नाही. आमच्या क्लबमध्ये एक सिक्युरिटी येते, 94 किलो वजन आहे, एक दिवस आहे एक दिवस नाही.
नाही.
मी सकाळी मॅडमला म्हणलो एवढं सोपं नसतं वजन कमी करायचं, एवढं सोपं अजिबात नसतं. त्या सर्वात महत्वाची तुमच्या जिद्द असावी लागते आणि खरोखर ती जिद्द आहे.
हो सर.
विचार करा.
सर तुमचं युट्यूब वर तुमचं आहे ना सर, युट्यूब वरती वर्कआउट, ते मी संध्याकाळचं डेली करते सर, न थकता sir.
Yes yes, thank you, thank you. आणि काही तुम्हाला मदत लागली कधी पण निश्चित सांगा.
हो सर.
तुमचा रिझल्ट भारी आहे, तुमच्या रिझल्टमुळे कुणाचं तरी आयुष्य बदलू शकतं.
हो सर.
Thank you madam.
हो सर.
आता सुद्धा न्यूट्रिशन चालू आहे तुमचं सगळं?
हो सर, पूर्ण न्यूट्रिशन चालू आहे सर, नाईट वन, ओमेगा 3 सगळं चालू आहे.
हो, हे खावा लागत. वजन सोपं करणं एवढं सोपं
वा.
ऑल वन सर, सुप्रीम प्रोवाईड, 24 हायड्रेट संपूर्ण घेते सर.
नाही आहे, त्यासाठी खावा पण लागते. ओके.
तुमचे सर काय करतात?
सर ड्रायव्हर आहेत सर. अगोदर आमच्या गाड्या होत्या सर, असंच आम्हाला लोकांनी फसवलं सर, आम्ही लॉस मध्ये आलो आता. पण लॉस मध्ये आलं जिद्द भरपूर आहे सर. ते पण कष्ट करतात, मी कष्ट करते सर. मी कष्ट करते माझ्या आरोग्यासाठी, ते कष्ट करते पोटासाठी सर. सर आम्ही दिवाळीला सगळं न्यूट्रिशन भरलं सर.
खरोखर
दिवाळीचं फक्त मी 900 रुपयाचा बाजार भरलेलं सर.
ऐका महिला मंडळ, आका लाडू नाही केले लाडू त्यांनी, हे आमच्या आका पण तुमच्यासारखे आहेत.
हो सर. हो सर.
आणि खरोखर ग्रेट, यांना किंमत कळली भाऊ. 110 किलो झाल्यावर काय त्रास होतो ज्याला कळलं ना त्याच्याकडे प्रश्नाचं उत्तर नसतं आणि दम बी लागत नाही.
हो सर.
दम कमी व्हायसाठी सुद्धा न्यूट्रिशन आहे, ते खावं लागतंय.
पूर्ण कमी सर आता.
Okay okay, thank you, thank you,
मुलींना पण न्यूट्रिशनच देते सर, साड्या वगैरे काही घेत नाही. आणि मी 2 वर्षाचं साडीच घेतली नाही, ब्लाऊज पण नाही. म्हटलं जेव्हा ब्रँड होणार तेव्हाच घेणार.
okay, thank you, thank you. तुमची एवढी रोमांचक खतरनाक स्टोरी असेल मला माहित नव्हतं बरं का. बस स्किन बुस्टर आलं का? हे बघा स्किन बुस्टर, याच्या हे खूप महत्वाचं आहे, हे खूप महत्वाचं आहे, हे जरूर घेत चला. तुम्हाला जसं जमेल तसं घ्या.
हो.
नव्हतं का ऑपरेटर द्यायचं पाडून पवार मॅडम ट्रेनिंगला आमच्या 39 किलो. हे पाहिलं का, हे बिचारे काय काम करता? 2 मिनिटं सर, तुम्ही काय काम करता? अनम्यूट करा. गायकवाड मॅडम अनम्यूट करा, अनम्यूट करा, अनम्यूट अनम्यूट. हा परत करा आता, करा करा. येस, तुम्ही काय काम करता सर?
सेंटरिंगचं काम करतोय सर, सेंटरिंगचा मिस्त्री काम करतोय.
मिस्त्री माणूस ब्रँडेड खाते, मिस्त्री माणूस ब्रँडेड. आणि इस्त्री घालून कसे ढेऱ्या.
सर यांचा स्किनचा पण रिझल्ट आलेला आहे बघा. स्किन पूर्णतः काळी झालेली होती
कोणाची?
आमच्या मिस्टरांची.
<laughs> अरे वा, भारी दिसायला लागले का आता?
हा.
लय भारी दिसाले सर.
लग्नात तसे दिसत होते का?
नाही सर.
त्याच्यापेक्षा भारी दिसायला लागले.
हा.
अरे वा, ओके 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 ओके.
रोज सर, रोज रोज स्किन बुस्टर घेते तर फॉर्म्युला 1, फॉर्म्युला 2.
द्यायचं त्यांना जे लागतं ते खाऊन द्यायचं. लोक तिकडे फालतू पैसे घालते, आपल्या नवऱ्याला जीव लावायचा, परत आयुष्य नाही.
आमची आमची पूर्ण केलेली मेहनत स्किन बुस्टरला आणि न्यूट्रिशनला आहे सर.
अरे वा, तो चलो आपके लिए भी गाना लगाएंगे. काका 2 मिनिट, तुमचं काय चालू आहे सध्या? 2च मिनिट सांगा फक्त.
म्हणजे मी फॉर्म्युला 1 घेतलाय आता सध्या.
नाही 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 नाही, दिवसभर किती टाइम शेक घेता आता?
3 टाईम, सकाळ, दुपार, संध्याकाळ.
ऐका, दुपारी भाकरी नाही खात का चुरून?
नाही नाही, अजिबात नाही आहे. मला 19 तारखेला 19 एप्रिलपर्यंत एकदम टच व्हायचं आहे, कारण माझ्या पुतण्याचं लग्न आहे आणि तिथे निमंत्रण मी तुम्हाला काय सर्वांना देणार आहे, पण माझं चॅलेंज आहे माझं स्वतःचं. मला 4 किलो वजन वाढलं होतं, मी मागेच बोललो होतो, आणि ते 4 किलो वजन मला कमी करायचे प्रत्येक महिन्याला. एक जरी झालं, दीड जरी झालं तरी करणार म्हणजे करणार. आणि अर्जुन बाबा जो फास्ट म्हणतो ना आपण, तो मी परत चालू केलेला आहे सर. आणि मुलाच्या म्हणजे पुतण्याच्या लग्नाच्या दिवशी मी जेवणार आहे.
बहुत बढिया सर, खरोखर जबरदस्त, शानदार, सॅल्यूट तुम्हाला. काका 2 मिनिट, तुमचं काय चालू आहे सध्या? 2च मिनिट सांगा फक्त.
म्हणजे मी फॉर्म्युला 1 घेतलाय आता सध्या.
नाही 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 नाही, दिवसभर किती टाइम शेक घेता आता?
3 टाईम, सकाळ, दुपार, संध्याकाळ.
ऐका, दुपारी भाकरी नाही खात का चुरून?
नाही नाही, अजिबात नाही आहे. मला 19 तारखेला 19 एप्रिलपर्यंत एकदम टच व्हायचं आहे, कारण माझ्या पुतण्याचं लग्न आहे आणि तिथे निमंत्रण मी तुम्हाला काय सर्वांना देणार आहे, पण माझं चॅलेंज आहे माझं स्वतःचं. मला 4 किलो वजन वाढलं होतं, मी मागेच बोललो होतो. आणि ते 4 किलो वजन मला कमी करायचे प्रत्येक महिन्याला. एक जरी झालं, दीड जरी झालं तरी करणार म्हणजे करणार. आणि अर्जुन बाबा जो फास्ट म्हणतो ना आपण, तो मी परत चालू केलेला आहे सर. आणि मुलाच्या म्हणजे पुतण्याच्या लग्नाच्या दिवशी मी जेवणार आहे.
बहुत बढ़िया सर, खरोखर जबरदस्त, शानदार, सॅल्यूट तुम्हाला.
ये रईसी है खानदानी, पीले पीले ओ मोरे जानी, पीले पीले ओ मोरे राजा, पीले.
आणि ले पिले.